आज आपण पाहणार आहात लुसलुशीत पुरणपोळीची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य: चणा डाळ, गूळ, मैदा, हळद, साखर, मीठ, तेल, वेलची पावडर, तूप, पाणी. प्रथम आपण चणा डाळ धुवून घ्यावी. दोन वाट्या पाणी टाकावे. शिजण्यासाठी तेल, हळद, चवीप्रमाणे मीठ देऊन त्याला चार शिट्या घ्याव्या. डाळ शिजते तिथपर्यंत आपण पीठ मळून घ्यावे. त्याच्यासाठी मैदा, हळद, मीठ एकत्र करून त्याच्यामध्ये पाणी घालून मऊसर पीठ मळून घ्यावे. पीठ मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालून ते एक तास मुरण्यासाठी ठेवावे. तिथपर्यंत आपली चणा डाळ शिजलेली आहे. तिला आपण जाळीमध्ये काढून त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यावे. पुरणाच्या जाळीमध्ये वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने आपण ते पुरण वाटून घ्यावे. वाटून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये तूप घालून त्याच्यामध्ये चिरलेले गूळ,
तू पुश कर ना.
दोन चमचे साखर व वाटून घेतलेली डाळ घालावी व एकजीव करून पूर्ण पंधरा मिनटं शिजवून घ्यावी.
आपलं पुरण होत आहे, त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकू व दहा मिनटं परत शिजवून घेऊया. पीठ मुरून झालेलं आहे. आता आपण त्याला परत दहा मिनटं मळून घ्यायचं आहे, पूर्ण तेल त्याच्यामध्ये शोषलं गेल्यापर्यंत. आता ह्याचा गोळा करून त्याच्यामध्ये पुरण घालून मस्त लो मऊ लुसलुशीत पुरणपोळी लाटून घेऊया. अशा रीतीने तयार आहे आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी.
तिला आपण.